नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कर्नाटकातील अलमट्टी धरणाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. अलमट्टी धरणाची ओळख. अलमट्टी धरण हे कृष्णा नदीवर बांधलेले एक महत्त्वाचे जलाशय आहे. हे धरण कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यात वसलेले आहे. या धरणाच्या निर्मितीमुळे सिंचन, वीज निर्मिती आणि पाणी पुरवठा या क्षेत्रात मोठी मदत झाली आहे. धरणाचे दुसरे नाव लाळेश्वर धरण असेही आहे. धरणाचे बांधकाम आणि रचना. अलमट्टी धरणाचे बांधकाम 1963 साली सुरू झाले आणि 2005 साली पूर्ण झाले. हे धरण साधारणतः 52.25 मीटर उंच असून 1564 मीटर लांब आहे. धरणाची पाणी साठवण क्षमता सुमारे 123.08 TMC एवढी आहे. हे एक बहुउद्देशीय धरण आहे. वीज निर्मिती. अलमट्टी धरणामध्ये जलविद्युत प्रकल्प कार्यरत असून यामधून 290 मेगावॅट इतकी वीज निर्मिती केली जाते. या वीज प्रकल्पामुळे कर्नाटक राज्यातील ग्रामीण भागात वीज पुरवठा सुलभ झाला आहे. वीज निर्मितीसाठी 5 टर्बाईन्स बसविण्यात आलेल्या आहेत. सिंचन आणि शेतीतील उपयोग. या धरणाच्या जलाशयातून कर्नाटकातील हजारो हेक्टर शेतीला पाणी पुरवठा केला जातो. विशेषतः बागलकोट, विजयपूर, रायचूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होतो. ऊस, ज्वारी, भात यांसारख्या पिकांना वर्षभर पाणी मिळत असल्याने शेती उत्पन्नात वाढ झाली आहे. पर्यटन आणि नैसर्गिक सौंदर्य. अलमट्टी धरणाच्या आजूबाजूचा परिसर अत्यंत निसर्गरम्य आहे. येथे फुलांचा बगीचा, बोटिंग सुविधा आणि उद्यान विकसित करण्यात आले आहेत. त्यामुळे येथे पर्यटकांची वर्दळ असते. संगीत फॉन्टन शो आणि धरणाच्या सिमेंटच्या भिंतीवरील शिल्पकाम देखील पाहण्यासारखे आहे. अलमट्टी धरण हे केवळ पाणी साठवणुकीचे साधन नसून ऊर्जा निर्मिती, शेती विकास आणि पर्यटन क्षेत्रातही महत्त्वपूर्ण योगदान देणारे धरण आहे. हे कर्नाटक राज्याच्या आर्थिक व सामाजिक विकासात मोलाची भूमिका बजावत आहे.
असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.